दहावीमध्ये नापास झाल्यानंतर अजय भाऊनी पहिल्यांदाच स्वतःच्या मुलावर हात उचलला होता आणि त्याच्या एक जोरदार कानाखाली लगावली. मुलाला वडिलांनी कानाखाली मारलेलं सहन झालं नाही आणि तो घर सोडून निघून गेला. आई मुलाच्या दुःखामध्ये रोज रडायची. तेव्हा अजय भाऊ हेच बोलायचे, काळजी करण्याचं काहीच गरज नाही, नालायक येईल लवकर परत. परंतु खूप दिवस झाले मुलगा काही परत आलाच नाही. वर्तमानपत्रामध्ये हरवल्याची वाटिकाने पोस्टर देखील लावले गेले, परंतु त्याचा काहीच पत्ता लागला नाही. जेव्हा एक महिना निघून गेला तेव्हा मात्र बापाला काळजी वाटू लागली आणि त्याने वेगवेगळ्या शहरात जाऊन मुलाला शोधण्याचा प्रयत्न केला. आई मुलाच्या दुराव्यामुळे आजारी राहू लागली. तब्बल एक वर्ष निघून गेला, परंतु मुलाचा काही शोध लागला नाही. एका वर्षानंतर मात्र जंगलातून एका तरुण मुलाचा जळालेला मृतदेह सापडला, ज्याची ओळख पटवून घेणं शक्य नव्हतं. अजय भाऊंना तो स्वतःच्याच मुलाचा मृतदेह आहे असे वाटलं आणि त्यांनी त्याच्यावर अंत्यसंस्कार केले. वीस वर्षानंतर अजय भाऊ स्वतःच्या बायकोसोबत एका नामांकित हॉटेलमध्ये गेले आणि वेटरला सांगितलं की या हॉटेलमधील सर्वात स्वस्त डिश घेऊन ये. वेटर त्या म्हाताऱ्याचं बोलणं ऐकून हैराण झाला आणि त्याने जाऊन हे सर्व मॅनेजरला सांगितलं की आपल्या हॉटेलमध्ये एक असा वृद्ध जोडपा आहे ज्यांना सर्वात स्वस्तातली डिश खायची आहे. मॅनेजरने लगेचच असं काम केलं ज्याने आज दहावीचा रिझल्ट लागला होता आणि रिझल्ट काय लागणार आहे हे जाणून घेण्याची अजिबातच हिंमत होत नव्हती, कारण की मला माहीत होतं माझे पेपर चांगले गेले नव्हते आणि मला हे देखील माहीत होतं की मी रिझल्ट पाहण्याच्या आधीच बाबांनी माझा रिझल्ट पाहिला असेल, कारण की माझ्यापेक्षा रिझल्टची प्रतीक्षा त्यांनाच होती. मागच्या चार पाच महिन्यापासून आईची तब्येत ठीक नव्हती, तिच्यावर उपचार देखील व्यवस्थित होत नव्हते. बाबांनी आईवर सगळा पैसा लावला होता, परंतु तरी देखील तिच्या प्रकृतीत कोणतीच सुधारणा होत नव्हती. मला तर दहावीला चांगले मार्क्स मिळवायचेच होते, परंतु आईमुळे माझ्या अभ्यासात लक्षच लागत नव्हते. पूर्ण रात्र आई वेदनेने कळवळायची. डॉक्टरांनी तिच्या पोटामध्ये गाठ असल्याचं सांगितलं होतं आणि ज्याच्यावर ऑपरेशन करणं गरजेचं होतं, परंतु ऑपरेशनसाठी लागणारा खर्च बाबाजवळ मात्र नव्हता. बाबा फक्त औषधानेच आईवर उपचार करून घेत होते, कारण की काही डॉक्टरांनी देखील सांगितलं होतं औषधानेही गाठ जाऊ शकते, परंतु कोणीही त्यावर ठामपणे काहीच सांगू शकत नव्हतं.
अगदीच ती ठीक होऊन जाईल असंही कोणी सांगत नव्हतं. त्यामुळे शेवटचा मार्ग फक्त ऑपरेशन हाच होता. मी रिझल्ट चेक करायला गेलो, परंतु रिझल्ट न पाहताच मी घरी येत होतो. मनामध्ये मात्र हाच विचार करत होतो की जर पास झालो तर बाबांचा मूड चांगला असेल आणि मला शाबासकी देतील, आणि जर नापास झालो तर बाबांचा मूड खूपच खराब असेल, ते मला अजून मेहनत कर असा सल्ला देतील आणि मग मला प्रोत्साहन देतील. हाच विचार करून मी घराच्या आत दाखल झालो. तेव्हा बाबा रागात होते. त्यांचा चेहरा रागाने लाल बुंद झाला होता. मला समजलं होतं मी मात्र नापास झालो. त्याच्या आधी की मी बाबांकडून माफी मागेल आणि त्यांना हे वचन देईल की पुढच्या वर्षी मी नक्की चांगल्या मार्काने पास होऊन दाखवेन. आईच्या आजारपणामुळे मला अभ्यासाकडे नीट लक्ष देता आलं नाही. हे सर्व मी माझ्या बाबांना सांगू इच्छित होतो, परंतु बाबांनी मला हे सांगण्याची संधीच दिली नाही. ते त्यांच्या जागेवरून उठले आणि माझ्याकडे येऊ लागले. माझं मन भीतीने थरथर कापत होतं. बाबांनी मला एक जोरदार कानाखाली लगावली आणि काही क्षणातच माझे डोके गरगरू लागले. मला कोणत्याच गोष्टीची शुद्ध राहिली नाही आणि जेव्हा शुद्ध आली तेव्हा पाहिलं की मी जमिनीवर पडलेलो होतो. बाबा त्यांच्या जागेवर स्तब्ध उभे होते, तर माझी आजारी आई पलंगावरून उठून माझ्याकडे येत होती. ती बाबांना विचारत होती की का मारलं माझ्या मुलाला? मी माझ्या जागेवरून उठलो. आई माझ्या कपड्यावरून घाण साफ करत होती आणि सोबतच मला लाडाने गोंजारत होती. तिला या गोष्टीचं खूप दुःख झालं होतं की बाबांनी पहिल्यांदाच माझ्यावर हात उचलला होता. परंतु कदाचित आईपेक्षा जास्त दुःख मला होतं की बाबांनी माझ्यासोबत न्याय नाही केला, कारण की ते ही गोष्ट विसरले होते. मी ज्या घरात राहतो त्या घरात मागच्या कित्येक महिन्यापासून काही ना काही प्रॉब्लेम चालूच आहेत. अभ्यास करण्यासाठी चांगलं वातावरण मिळतच नव्हतं. कदाचित जर मी हॉस्टेलमध्ये राहत असतो तर रिझल्ट काहीतरी वेगळाच आला असता. बाबांच्या या वागण्यामुळे मात्र मी खूप उदास झालो आणि मी घरातून निघून जाण्याचा निर्णय घेतला. मी घर सोडून जात होतो, परंतु हे माहीत नव्हतं की माझा मुक्काम आता कुठे आहे. हे मात्र नक्की माहीत होतं की पुढचे काही दिवस मी घरी परत येऊ शकत नाही. बाबांनी मला जी कानाखाली लगावली होती ती कानाखाली माझ्या स्वाभिमानावर मारली होती, ज्यामुळे मी अगदीच हादरून गेलो होतो. आता मी असा नालायक मुलगा अजिबात नव्हतो की बाबाकडून याचा बदला घेईन. परंतु मी हे ठरवलं होतं की घरी परत जाणार नाही.
जेव्हा संध्याकाळ होऊ लागली तेव्हा माझं मन खूपच घाबरू लागलं, कारण की आयुष्यात हे पहिल्यांदा होत होतं की मी संध्याकाळच्या वेळेला घराच्या बाहेर होतो. खरं तर याच्या आधी असं काहीच झालं नव्हतं. बाबाकडून मला फक्त ताकीद होती, दिवा लागण्याच्या वेळी तू घरात असायला पाहिजे. आणि बाबांचा जो नियम तो मी नेहमीच कटाक्षपणे पाळला होता. मंदिरात गेलो, तिथे देवपूजा केली आणि मग त्यानंतर थोडा वेळ मी तिथेच बसलो. पुजारी सारखं मलाच पाहत होता. कदाचित त्याच्यासाठी मी एक अनोळखी होतो. त्यांना माहीत होतं की मी त्याच्या परिसरातला नाही. बराच वेळ मी तिथेच बसून राहिलो. मंदिरातील सगळे लोक जेव्हा त्यांच्या घरी जायला परत निघाले तेव्हा पुजारी माझ्याजवळ आलाय आणि बोलू लागले, बेटा, कोणी प्रवासी आहेस का? का घरातून रागावून निघून आला आहेस? त्यावेळेला मी पुजाऱ्यांना खरी परिस्थिती सांगू शकत नव्हतो. मंदिरात असून देखील मी खोटं सांगितलं की मी प्रवासी आहे, सकाळी इथून निघून जाईल. पुजारी बोलू लागले, मी तुझ्यासाठी थांब, जेवण घेऊन येतो. मी नकार दिला आणि खोटं सांगितलं की मी तर जेवण केलं आहे. परंतु कदाचित ते अनुभवी होते. त्यांनी माझे डोळे वाचले की मी किती भुकेला आहे. आणि मग थोड्या वेळानंतर ते जेवण घेऊन आले. मी जेवणाचं ताट पाहताच त्याच्यावर तुटून पडलो. मी पुजाऱ्यांचे आभार व्यक्त केले आणि अशा प्रकारे घरच्या बाहेरची माझी पहिली रात्र मंदिरात घालवली. दुसरीकडे अजय भाऊ म्हणजेच माझे वडील स्वतःच्या मुलासाठी तडफडत होते, परंतु अजय भाऊची बायको स्वतःच्या मुलासाठी खूप जास्त तडफडत होती. ती सारखं सारखं तिच्या नवऱ्याला हेच सांगत होती की तुम्ही असं का केलं हो? माझा मुलगा पहिल्यांदाच अयशस्वी झाला होता आणि या अपयशावर तुम्ही त्याला साथ नाही दिलीत. खरं तर त्याला तुमच्या मदतीची, तुमच्या सोबतीची खूप गरज होती. अजय भाऊ स्वतःच्या बायकोला सारखं सारखं हेच सांगत होते की मला आदित्यकडून खूप अपेक्षा होती, त्याने माझ्या सर्व अपेक्षावर पाणी फिरवलं. मी तर हे समजत होतो तो फक्त वर्गातूनच नाही तर पूर्ण जिल्ह्यातून पहिला येईल, पण असं काहीच झालं नाही. ठीक आहे, नंबर आला नाही, परंतु कमीत कमी त्याने पास तरी व्हायला पाहिजे होतं ना. परंतु तो मात्र नालायक नापास झाला. तुझ्या आजारपणामुळे मागचे कित्येक महिन्यापासून मी किती टेन्शनमध्ये होतो. तुझ्या ऑपरेशनसाठी मी लोकांकडून कर्ज मागितलं आहे. या परिस्थितीत कमीत कमी मला माझ्या मुलाकडून तरी थोडा आनंद मिळाला पाहिजे. परंतु माझ्या कमनशिबाने माझ्या मुलाने देखील मला आनंद दिला नाही.
सध्या तरी नवरा बायकोमध्ये हीच कुजबूज चालू होती. आई सारखे स्वतःच्या नवऱ्याला हे सांगत होती की माझं मन खूप घाबरत आहे, माहीत नाही माझा मुलगा कुठं असेल, रात्री त्याने खाल्लं असेल की नाही. अजूनही अजय भाऊ बेफिकीर होते की स्वतःच्या एखाद्या मित्राकडे असेल, हे तुला टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही, उद्या सकाळी घरी परत येईल बघ तू. परंतु सकाळची संध्याकाळ झाली, दिवस निघून जात होते, परंतु आदित्य मात्र परत आला नाही. मंदिरात काकड आरतीचा आवाज ऐकला तेव्हा त्याचे डोळे उघडले. देवाला नमस्कार केला आणि तिथून जाऊ लागला. पुजाऱ्याने मला अडवलं आणि बोलू लागले, बेटा नाश्ता करून जा इथून. मी पुजाऱ्याकडे विनंती केली की मला माझ्या मुक्कामाकडे जायचे आहे. खरं तर मला स्वतःलाच माहीत नव्हतं की माझा पुढचा मुक्काम कुठे होता, परंतु पुजाऱ्याने हट्ट केला आणि मला सकाळपर्यंत तिथेच राहण्याचा सल्ला दिला. ते माझ्यासाठी घरातून नाश्ता घेऊन आले. मी पुजाऱ्याचे आभार मानले आणि हे देखील सांगितलं की माझ्यासाठी प्रार्थना करा की मला माझा मुक्काम लवकरात लवकर सापडून दे. माझा प्रयत्न होता की मला कुठून तरी एक मोठं काम मिळावं. मजुरांच्या एका नाक्यावर जाऊन उभा राहिलो आणि याच प्रतीक्षेत होतो की एखादा माणूस ज्याला मजुराची गरज असेल तो मला त्याच्यासोबत घेऊन जाईल. समोरच एक वर्कशॉप होतं आणि वर्कशॉपचा मालक मला सारखं सारखं पाहत होता. त्यानंतर तो माझ्या जवळ आला आणि बोलू लागला, गरजवंत आहेस का? मी हो म्हणालो. मला काम पाहिजे, त्यामुळेच तर मी इथं उभा आहे. त्यावर तो बोलू लागला, तू माझ्या वर्कशॉपमध्ये काम करशील? मी वर्कशॉप मालक आहे. मी लगेचच होकारार्थी मान हलवली. त्याने मला त्याच्या वर्कशॉपमध्ये कामाला ठेवलं आणि बोलू लागला, दोन वेळच्या जेवणाव्यतिरिक्त मी तुला महिना दहा हजार रुपये देईन, हा तुझा पगार असेल. मला तर हे ऐकून खूपच आनंद वाटला, कारण की यापेक्षा चांगला पर्याय माझ्याकडे नव्हताच मुळी. मी त्या शहरात अनोळखी होतो आणि मी माझं शहर सोडलं होतं, जेणेकरून माझा बाप मला शोधू शकणार नाही. मला माहीत नव्हतं की बाबांनी मला शोधण्यासाठी काय काय केलं होतं. त्यांनी मला शोधण्याचा प्रयत्न केला की नाही हे देखील मला माहीत नव्हतं. मला शोधण्यासाठी वर्तमानपत्रात बातमी दिली की नाही, परंतु मला या गोष्टीची काहीच गरज नव्हती. मला तर हे देखील माहीत नव्हतं की माझ्या दुराव्यानंतर बाबांना त्यांचा पश्चाताप वाटला होता की नाही.
परंतु फक्त एक आई होती जिची मला काळजी वाटत होती. मला तुझी खूप आठवण येत आहे ग आई. माझ्या मनामध्ये कधी कधी यायचं की धावत धावत जावं आणि आईच्या कुशीत शिरावं. परंतु परत बाबांचा विचार डोक्यात यायचा, तेव्हा मी स्वतःला अडवायचो. वर्कशॉपमध्ये काम करून मला एक महिना निघून गेला आणि मी स्वतः माझ्या तोंडून पगार मागितला नाही. मालक हा विचार करून शांत राहिला. जेव्हा मी पगार मागेन तेव्हा पगार देईल. परंतु चाळीस दिवस निघून गेले, अजूनही त्याने माझा पगार दिला नाही. तेव्हा मी मालकाला हेच म्हणालो की एक महिना निघून गेला आहे, तुम्ही मला पगार नाही दिलात. तेव्हा तो बोलू लागला, टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही, थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे मी तुला वेळेवर पगार देऊ शकलो नाही, परंतु दोन महिन्याचा पगार एकत्र वीस हजार रुपये मी तुला देईन. मी तुझी अमानत कधीच विसरणार नाही. जी माझ्याजवळ आहे ती मी तुला नंतर देईन. मला माहीत नव्हतं की मालकाच्या डोक्यात नेमकं काय चालू आहे. मी मेहनतीने काम करायचो. वर्कशॉपमध्ये जितकं काम असेल तेवढं सगळं काम मी करायचो. मालकाचा प्रत्येक हुकूम मी पाळायचो. पूर्ण आठ तास काम करायचो. कधीच मालकाला मी तक्राराची संधी दिली नाही की कधी कोणती चूक केली नाही. जेव्हा दोन महिने पूर्ण झाले तेव्हा पुन्हा एकदा मी पगाराबद्दल मालकाला विचारलं. त्यावर मालकाने सरळ शब्द सांगितले की माझ्याजवळ काहीच नाही, तुझी मर्जी, जर तुला माझ्यासोबत काम करायचं असेल तर कर, नाही तर करू नकोस, परंतु दोन वेळेस जेवण आणि राहायला जागा याशिवाय मी तुला दुसरं काहीच देऊ शकत नाही. मला त्या वर्कशॉपच्या मालकाचा इरादा समजला होता. तो फक्त दोन वेळेस जेवण माझ्याकडून काम करून घेऊ इच्छित होता. तर मला मात्र सुरुवातीला याबद्दल काहीच माहिती नव्हते. त्यामुळे मी तिथून निघून जाण्याचा निर्णय घेतला. फक्त जाताना त्याच्याकडून काही पैसे मागितले, जेणेकरून मला बसचं भाडं तरी मिळेल, आणि हे सांगितलं की मी माझ्या घरी जाऊ इच्छितो. त्याने मला बसचे भाडे दिले. मी एक प्रवासी बसमध्ये जाऊन बसलो. खरं तर मी घरी नाही तर त्या शहरातून दुसऱ्या शहराकडे जात होतो. हे शहर मला मानवलं नाही. तब्येत देखील खूप खराब झाली. कदाचित या शहरातलं पाणी खराब होतं. मी एका प्रवासी बसमध्ये चढलो. माझ्यासोबत एक माणूस होता ज्याचं वय जवळपास पन्नास वर्ष होतं. तो माझ्यासोबत गप्पा गोष्टी करू लागला. त्याला मी खरं काय आहे हे सांगू तर शकलो नाही, परंतु हे नक्की सांगितलं की आईवडील गरीब आहेत, त्यामुळे मी काहीतरी काम करण्यासाठी जात आहे.
त्यांना माझ्याबद्दल समजल्यानंतर ते बोलू लागले, बेटा, शहरात जाऊन धक्का खाण्यापेक्षा चांगला आहे की तू माझ्यासोबत माझ्या गावी चल. माझी खूप सारी जमीन आहे. मला एका नोकराची गरज आहे. तुला मी चांगला पगार देईल आणि जेवायला देखील देईल. सोबतच राहण्याचा देखील काहीच प्रॉब्लेम नाही. तुझा चेहरा पाहून मला असं वाटतंय की तू खूप आजारी आहेस. शहरामध्ये अजून राहणं तुझ्या तब्येतीसाठी ठीक नाही. मी तर आधीच त्यावर शॉपच्या मालकाकडून फसलो गेलो होतो, त्यामुळे अजून मला स्वतःची फसवणूक करून घ्यायची नव्हती. परंतु मला त्यांचे बोलणे खरं वाटू लागलं. तो ज्या प्रकारे बोलत होता त्यावरून तो खरं बोलतोय असं वाटत होतं आणि त्याचं ते बोलणं अमान्य करू शकलो नाही. सर्वात जास्त ज्या गोष्टीने मला बायफर्केट केलं आणि तो बोलू लागला, बेटा, माझ्या लग्नाला पंचवीस वर्षे झाली आहे, परंतु मला काहीच मूलबाळ नाही. तू मला एका चांगल्या कुटुंबातला वाटतोस आणि याशिवाय गरजू देखील आहेस, त्यामुळे मला तुझी मदत करायची आहे. तुझ्या भल्यासाठी मी हे सर्व सांगत आहे. मी शहरात जाण्याचा माझा प्लॅन कॅन्सल केला आणि माझा मुक्काम देखील बदलला. मी त्या माणसासोबत निघालो. जवळपास दोन तासाच्या प्रवासानंतर गाडी त्याच्या गावी पोहोचली. तो एक असा रस्ता होता, त्याच्या जवळच एक जंगल होतं. तो माणूस, त्याचं नाव दिगंबर होतं. मी त्यांना विचारलं, काका, आपण जंगलाकडे का जात आहोत? त्यावर तो बोलू लागला, बेटा, जंगलाच्या पलीकडे माझं गाव आहे, त्यामुळे जंगलातूनच आपल्याला जावं लागेल. परंतु तुला काळजी करण्याची अजिबातच गरज नाही. हे एक असं जंगल आहे ज्याच्यामध्ये कोणतेच जंगली प्राणी राहत नाही. आम्ही जंगलाच्या मधून जात होतो, तरी देखील माझं हृदय जोरजोरात धडकत होतं. मला याची भीती वाटत होती की काही ना काही माझ्यासोबत चुकीचं होणार आहे. असं वाटत होतं की मला फसवलं जात आहे. जंगलाच्या पलीकडे एक नदी होती आणि होडी तिथेच किनाऱ्यावर उभी होती. त्या होडीमध्ये काही लोक होते जे दिसण्यावरून अगदीच खतरनाक दिसत होते. मोठमोठ्या मिशा होत्या, त्यांच्या हातामध्ये काहीतरी हत्यारं देखील होती. मी विचारलं, नंतर काकांनी सांगितलं की हे गावातील लोक आहेत जे होडीमध्ये आपल्यासोबत प्रवास करतील. दिगंबर काका आणि मी त्या होडीत बसलो. ते लोक एकमेकांना अगदी निरखून पाहत होते. ते इशाऱ्याने दिगंबर काकाला काहीतरी विचारत देखील होते आणि दिगंबर काका त्या इशाऱ्याचं उत्तर देखील देत होते.
परंतु ते सर्व बोलणं इशाऱ्यानेच चालत होतं आणि मला मात्र याबद्दल काहीच समजत नव्हतं. होडीतून खाली उतरल्यानंतर दिगंबर काका मला त्यांच्या घरी घेऊन गेले. परंतु हैराणीची गोष्ट तर ही होती की ते लोक देखील आमच्या मागे मागे येत होते. तिथे पोहोचल्यानंतर मला समजलं की मी एका खूप मोठ्या संकटात सापडलो आहे, कारण ती एक गुंडांची टोळी होती जे मला त्यांच्यासोबत घेऊन आले होते. ते त्यांच्या सरदारजवळ घेऊन गेले. सरदाराने दिगंबर काकाला शाबासकी दिली आणि सांगितलं की वाह, तू खूप मोठं काम केलं आहेस, एका माणसाला आपल्या टोळीमध्ये सामील केलं आहेस. सरदाराने मला सरळ सांगितलं की ज्या जागेवर तू पोहोचला आहेस इथून आता तुझ्याकडे फक्त दोन मार्ग आहेत. एक मार्ग हा की आमच्या टोळीमध्ये सामील हो, नाहीतर दुसरा मार्ग म्हणजे तुझा मृत्यू. आता तू ठरव तुला काय करायचं आहे ते. तू एक गरजू दिसतोयस, त्यामुळे जर आमच्यासोबत राहिलास तर स्वतःच्या कुटुंबाचं पोट देखील भरू शकशील आणि तुझं नशीब बदलू शकतोस. माझ्याजवळ बोलण्यासाठी काहीच उरले नव्हते. मला माहीत होतं की मी एका मोठ्या संकटात सापडलो आहे. एक अशा संकटात सापडलो आहे जिथून मी लवकरात लवकर बाहेर पडू शकत नव्हतो. त्यामुळे मी हेच म्हणालो की ठीक आहे, मी तुमच्या टोळीमध्ये सामील होतो. त्याने माझं अभिनंदन केलं आणि त्यांच्या टोळीमध्ये सामील केलं. एक वर्ष निघून गेला, परंतु मला तिथून पळून जाण्याची काही संधी सापडली नाही, कारण की ते लोक माझ्यावर नजर ठेवून होते. त्या एका वर्षामध्ये खूप साऱ्या लोकांना किडनॅप केलं होतं आणि त्यांच्याकडून खूप सारे पैसे देखील वसूल केले गेले होते. काही असे मजबूर लोक होते ज्यांना ते पकडून घेऊन आले होते आणि मग त्यांच्याकडून चांगली रक्कम वसूल करून घेऊन त्यांना सोडून दिलं होतं. काही काही अशा लोकांना देखील त्यांनी पकडून आणलं होतं ज्यांच्या घरातले पैसे देत नव्हते. मग त्यांना अगदीच निर्दयीपणे मारून फेकून दिलं जात होतं. एक वर्ष मी घरी परत आलो नाही. तेव्हा बाबांना हेच वाटलं होतं की त्यांचा मुलगा आता कधीही परत येणार नाही किंवा त्याने आत्महत्या करून स्वतःचा जीव दिला आहे. आई खूपच तडफडत होती, परंतु तिला मी जिवंत आहे अशी आशा होती. ती बाबांना हेच म्हणायची, एक ना एक दिवस माझा मुलगा नक्की येईल, बघाच तुम्ही.
अचानक टी व्हीवर बातमी ओळखू लागली की एका जंगलामध्ये एक तरुणाचा जळालेला मृतदेह सापडला आहे. ही बातमी ऐकून बाबा त्या ठिकाणी पोहोचले. त्या मृतदेहाची ओळख अजिबातच पटत नव्हती. बाबांनी त्या लोकांनाही सांगितले की हा मृतदेह माझ्या मुलाचा आहे. माझा मुलगा एक वर्षापासून हरवला आहे, कोणालाही सापडला नाही, त्यामुळे हा नक्कीच आदित्य आहे. बाबा तो मृतदेह घेऊन घरी आले. मग त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले. आईची देखील आशा जी आत्तापर्यंत जिवंत होती ती देखील मेली होती. काही दिवसानंतर एका अशा माणसाला ते गुंड पकडून घेऊन आले जो खूप मोठ्या हॉटेलचा मालक होता. त्याचं नाव राजाराम होतं. तो करोडपती माणूस होता. त्यांनी राजारामच्या कुटुंबाकडे पैसे मागणी केली जी खूप जास्त होती. जेव्हा फोनवरून राजारामला त्यांच्या घरच्याशी कॉन्टॅक्ट करून दिला तेव्हा राजारामने स्वतःच्या घरच्यांना सक्तीने मनाई केली की इतकी रक्कम तुम्ही अजिबात देऊ नका. जरी मी माझी सगळी संपत्ती विकली तरी देखील इतके पैसे माझ्याजवळ जमा होणार नाहीत. मी इथून सुटल्यानंतर कर्जात बुडून जाईल. मी राजाराम साहेबांची राखण करायला होतो, तर बाकीचे नदीच्या किनाऱ्यावर फिरत होते. त्यांचा आता माझ्यावर विश्वास बसला होता. त्यांनी कधीही असा विचार केला नाही की आदित्य त्यांना फसवू शकतो आणि फरारही होऊ शकतो. परंतु मी मात्र संधीच्या शोधातच होतो. आज ती संधी मला मिळाली होती. मी राजाराम साहेबांना तिथून मोकळं करून जंगलाच्या दिशेने धावू लागलो आणि राजाराम साहेबांना घेऊन त्यांच्या घरी गेलो. ते लोक मला शोधत राहिले, परंतु आता तर मी फरार झालो होतो. राजाराम साहेब नेहमीच मला बोलायचे, बेटा तू मला विकत घेतलेस, मी तुझे उपकार आयुष्यभर विसरू शकणार नाही. राजाराम साहेबांची एकुलती एक मुलगी होती. तिच्यासोबत माझं लग्न झालं. आज मी राजाराम साहेबांचा कारभार म्हणजेच त्यांचा हॉटेल सांभाळत होतो. राजाराम साहेबांच्या मृत्यूला आठ वर्षे झाली होती. मी माझ्या हॉटेलमध्ये होतो की ऑफिसमध्ये खिडकीतून मी पाहिलं की बाबा आईला घेऊन हॉटेलमध्ये आले आहेत. बाबांनी वेटरला सांगितलं की या हॉटेलमधील सर्वात स्वस्त डिश घेऊन ये, ज्याची किंमत सर्वात जास्त कमी असेल. वेटरला मी हाताने इशारा केला आणि माझ्याजवळ बोलवलं. मग त्याला विचारलं तेव्हा वेटरने मला सर्व काही सांगितलं. मी वेटरला सांगितलं की या हॉटेलमध्ये सर्वात महागडी डिश आणि चांगली डिश माझ्या आईवडिलांना द्या. आणि त्यानंतर जेव्हा बिल भरण्याची बारी आली तेव्हा त्या वडिलांनी विचारलं, बेटा किती पैसे झाले? त्यावर वेटरने माझ्या वडिलांना सांगितलं की तुमच्या जेवणाचं बिल भरलं गेलं आहे, तुम्हाला टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही. देवाने माझ्या आईवडिलासोबत माझी भेट घडवून आणली होती.
मी माझ्या घरी गेलो होतो, परंतु तिथे कुलूप लावलं होतं. शेजारच्या लोकांना देखील याबद्दल माहीत नव्हतं की माझे आईवडील कुठे आहेत. कित्येक वर्षे मी माझ्या आईवडिलांना शोधत राहिलो, परंतु ते सापडत नाहीत. परंतु आज नशीब त्यांना माझ्याच हॉटेलमध्ये घेऊन आलं आणि माझ्या आनंदाला काही पाराच उरला नाही. जेवण झाल्यानंतर ते हॉटेलमधून बाहेर निघाले तेव्हा मी त्यांच्या मागे निघालो. दोघेही माझ्या भाड्याच्या घरात राहत होते. ते जसे त्या घरात दाखल झाले तेव्हा मी देखील त्यांच्या मागे मागे जाऊ लागलो. आज वीस वर्षानंतर माझ्या आईवडिलांना मी भेटत होतो. त्यांना ठीकठाक पाहून मी खूप खुश झालो, परंतु माझ्यापेक्षा जास्त आनंद माझ्या आईवडिलांना झाला होता. त्यांनी मला कित्येक वर्षांनी पाहिले होते. ते मला शोधत राहिले. शेवटी मी मेलो आहे असं समजून माझ्यावर अंत्यसंस्कार देखील केले. माझे वडील सारखं सारखं माझ्याकडे मागत होते, परंतु मी माझ्या वडिलांच्या त्या जोडलेल्या हातावर डोकं ठेवून रडत होतो. त्यांनाही सांगत होतो, बाबा मला लाजवू नका, चूक माझी होती, मी तुम्हाला सोडून गेलो होतो. आज माझे आईवडील माझ्यासोबत माझ्या घरात राहतात. फक्त एका गोष्टीचा पश्चाताप मला आजपर्यंत होतो की वीस वर्षे मी माझ्या आईवडिलापासून दूर का राहिलो, त्यांची सेवा करू शकलो नाही. तर बाबांना या गोष्टीचा पछतावा होतो की त्यांनी त्यांच्या मुलाला समजून घेण्याचा प्रयत्नच केला नाही. तो स्वतःच्या आईच्या आजारामुळे टेन्शनमध्ये होता आणि म्हणूनच नापास झाला. मी माझ्या मुलाला का समजून घेतलं नाही? नात्यामध्ये समजूतदारपणा तेव्हाच येतो जेव्हा माणूस एकमेकांना समजून घेतो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.